राज्याचे पणन आणि राजशिष्टा मशीनवर संशय घेणे चुकीचे असून जनतेने चार मंत्री पदभार सांभाळल्यानंतर पहिल्यांदा नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते भारतीय जनता पक्षाच्या वतीने जयकुमार रावल यांचे जोरदार स्वागत करण्यात आले यानंतर पत्रकारांशी संवाद साधत असताना जयकुमार रावल यांनी राज्याच्या विविध विषयांवर चर्चा केली राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांमध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी नसून मंत्रिमंडळातील सर्व मंत्री कॅबिनेटच्या बैठकीत सर्व मंत्र आनंदित होते मात्र नाराजीच्या बातम्या या माध्यमातून पसरवल्या गेल्या आहेत राज्यात सोयाबीन खरेदीचा महत्वाचा प्रश्न असून बारदाणाभावी राज्यातील अनेक बाजार समिती सोयाबीन खरेदी बंद आहे पणन विभागाच्या मार्फत सुरू असलेल्या सोयाबीन खरेदीला बारदान नसल्याने ब्रेक लागल्याची परिस्थिती आहे मात्र बारदान संदर्भातला निर्णय हा केंद्र हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असून या संदर्भात केंद्र सरकारच्या सोबत पाठपुरावा सुरू असून येणाऱ्या काळात सोयाबीन खरेदी सुरू होईल देवेंद्र फडणवीस साहेब एक अनुभवी राजकारणी आहे पाच वर्ष लगातार मुख्यमंत्री नंतर विरोधी पक्ष नेते उपमुख्यमंत्री अनेक वर्ष गृहमंत्री आता पुन्हा मुख्यमंत्री हा सारा प्रवास केल्यानंतर एक मोठा अनुभव अभ्यासू नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाहिलं जात खानदेश मधला नंदुरबार जिल्ह्यापासून सगळ्यांचा विकासाचा विचार करणार आहे असं नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाहिलं जात आणि त्यांच्या विश्वासाच्या माध्यमात विकासाचं मोठं काम होणार आहे करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका